राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे डॉक्टर अशोक उईके आदिवासी विकास मंत्री झाल्यानंतर प्रथम यवतमाळमध्ये त्यांचे आगमन झाल्याने यवतमाळकरांनी पोस्टल मैदानात भव्य सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांना मोठा करणारा पक्ष आहे. पक्षाने दिलेल्या छोट्या जबाबदाऱ्या पार पाडत आज मी कॅबिनेट मंत्री पदापर्यंत पोहोचलो आहे. पक्षामध्ये समर्पक भावनेने काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे पक्ष आज जिवंत आहे. माझ्या यशात अमूल्य योगदान असणाऱ्या कार्यकर्त्यांना हा सत्कार समर्पित करीत आहोत, असे प्रतिपादन मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केले. येथील समता मैदानात आयोजित विजयी आमदारांच्या सत्कार सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार राजू तोडसाम, माजी खासदार राजाभाऊ ठाकरे, माजी आमदार उत्तम इंगळे, भाजप पुसद विभागाचे जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, यवतमाळ विभागाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, राजेंद्र डांगे, राळेगाव विधानसभा प्रमुख सतीश मानवलकर, यवतमाळ विधानसभा प्रमुख बाळासाहेब शिंदे, घाटंजीचे सुरेश डहाके, जिल्हा सरचिटणीस राजू पडगिलवार, कीर्ती राऊत, माया शेरे आदी उपस्थित होते.